चालू कुस्तीनंतर 87 किलोची दुसरी सेमीफायनल होईल. अभिषेक गडदे पुणे शहर रेड, करण गणवट छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू. 82 किलो तयार राहायचंय. अनिकेत जाधव मुंबई शहर रेड, ओंकार लोंढे सांगली ब्ल्यू, आशुतोष बोंडवे पुणे जिल्हा रेड, ओंकार पाटील कोल्हापूर ब्ल्यू.
सर्व कुस्तीगीर सेमीफायनलच्या कुस्त्या संपल्यानंतर आजचं सकाळचं सत्र संपेल. सर्व रिपॅचेस बरोबर 5 वाजता सुरू होईल आणि मेडल बाउट 5:30 वाजता सुरू होतील. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक याची नोंद घ्या.
हॅलो,
रिपॅचेस बाउट 5 वाजता होणार आहेत.
सर्व पैलवानांना
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा विजयी फायनलमध्ये प्रवेश.
सूचना आहे की ज्या ठिकाणी आपण राहण्याची सोय केली आहे त्या ठिकाणी भोजनाची सोय केलेली आहे. आपण सर्वांनी भोजन करून घ्यायचं आहे.
चला 97 किलो.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने आज दुपारी 1 वाजता राष्ट्रीय पदक विजेते आणि आंतरराष्ट्रीय पदक विजेते यांचा सन्मान सोहळा होणार आहे. हा सन्मान सोहळा लोणीकंदमध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या हॉलमध्ये होणार आहे. तर जे ग्रीकोचे पैलवान आहेत इथं उपस्थित आहेत ह्यांनी बरोबर दुपारी 1 वाजता लोणीकंद येथे भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या हॉलमध्ये एकत्र यावे. कार्यालय एकच कार्यालय आहे ना गावात.
आणि आकडा नंबर 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम घातलेले पैलवान विकास मोरे नाशिक जिल्हा विजयी अंतिम फेरीत. थांबे ए थांब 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 थांब.
हॅलो, सर्व पैलवानांना एक सूचना आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदक विजेते कुस्तीगीर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने आपला सन्मान होणार आहे. तर सर्व पैलवानांनी ठीक 1 वाजता भारतीय जनता पार्टीचं
बघितलं का?
तिथं सर्वांनी जमायचंय.
नाही नाही का हे केलंय त्याच्यावर लोड घेऊन पाडलंय त्याला. बघितलं का? इथं टकलाय पायाला, पाय हळू सोड परत.
तिथं हे झालं ना इकडे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, थांब. बघितलं? क्लिअर लेग फाऊल आहे, ऑफेन्सिव्ह लेग फाऊल, सगळे पॉइंट कॅन्सल. हा जा पुढे.
चार तर कॅन्सल, पुढचं कॅन्सल, सगळंच कॅन्सल.
हे चार कॅन्सल, हा गड्या मागं घ्यायचंय. कधी घडलंय? हॅलो,
546. स्टार्ट कधी झालं बघा, स्टार्ट कधी झालं? 5
हा लेग फाऊल आहे, ऑफेन्सिव्ह लेग फाऊल आहे, फक्त वॉर्निंग द्या, कुठलाही पॉइंट नाही, सगळे पॉइंट कट करा ते.
घड्याळ 5:57 घड्याळ.
आणि 5:57 पासून कुस्ती सुरू करा. 5:57.
चालू कुस्तीनंतर 87 किलो तयार राहायचंय. Abhishek Gadade red, Karan Ghanwat blue.
या ठिकाणी फुलगावचे सरपंच पैलवान किरण शेठ साकोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही ओमकार कंद युथ फाउंडेशनच्या वतीने व प्रदीपदादा कंद युवा मंचच्या वतीने हार्दिक असं स्वागत. पैलवानांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय.
अरे 57 पॉईंट नाही काय झिरो असंच. हा चालू करा.
चालू कुस्तीनंतर बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्टूम, युवराज खोपडे पुणे शहर ब्ल्यू कास्टूम. बालाजी मेटकरी कोण आहे? बालाजी मेटकरी चल वरती ये, वरती मॅटवर झाली आहे कुस्ती. युवराज खोपडे, युवराज खोपडे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उदय शेळके फायनल फेरीत प्रवेश. बालाजी मेटकरी आलेला आहे. युवराज खोपडे चल लवकरात.
Abhishek Gadade red, Karan Ghanwat blue. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दर्शन चव्हाण कोल्हापूर विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
82 किलो, 82 किलो मॅट नंबर 2 वरती चालू कुस्तीनंतर अनिकेत प्रकाश जाधव मुंबई शहर रेड कास्टूम, Omkar Pravin Londhe Sangli blue costume.
चला Abhishek Gadade,
82 kilo mat क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर 82 किलो
Karan Ghanwat.
अनिकेत जाधव कोण आहे? अनिकेत जाधव.